हिंगोलीतील कयाधू नदीला आलेल्या पुरामुळे अडीच हजार हेक्टर शेती पाण्याखाली गेलेली आहे. पुराचं पाणी शेतात शिरल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
नाही ना, उगं वाहून जायची भीती.
कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव परिसरालाही पुरानं वेढा घातलाय. तर इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांनी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये महापूर परिस्थिती ओढावलेली आहे आणि या पुराचं रौद्ररूप पाहायचं असेल तर मी सध्या नांदेड हिंगोली राष्ट्रीय महामार्गावरती आहे. डोंगरगाव परिसर परिसरातला हा शिवार आहे. या बाजूला जर पाहिलं तर जवळपास दोन ते अडीच एकर शेतामधला हा ऊस आहे आणि इकडच्या भागामधली शेती या नदीच्या या पात्रामध्ये दिसेल अशी झालेली आहे.
सध्या स्थितीमध्ये माझ्या शेतीमध्ये अ, तूर आणि सोयाबीनचे पीक होते व तुम्ही पाहू शकता पूर्ण नदीच्या पाण्यामुळे माझी शेती जी आहे पाण्याखाली गेली आहे व माझ्या सोयाबीनचे हा आता सध्या स्थितीमध्ये अ, सोयाबीनचे खूप मोठे नुकसान झाले आहे.
मग आता कसं सरकारला काय म्हणणं आहे?
सरकारला माझी एकच विनंती आहे, सध्या दसरा व दिवाळी आमच्या शेतकऱ्याची साजरी व्हावी त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आम्हाला मदत करावी व तसेच हेक्टरी पन्नास हजार अनुदान आम्हाला द्यावे ही मी शेतक सरकारला विनंती करतो.
काही जनावर वाहून गेलेत का?
हा, खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेले आहे.
महापुरामुळे शेतकऱ्यावरती संकट कोसळल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.